जय सेवालाल, gor VR news તમારો सर्व स्वागत छ। तम देख रहे छो YouTube channel gor VR news। तो भाईयो, आज व्हिडिओ स्पेशली आपण सचिन भाऊ चव्हाण आपण भेटोच। या तर बुलढाणा जो महामोर्चाचं वो बुलढाणा मोर्चा में આપણે भियार भेटवीच। तो भिया जो कोण जवळपास 400 किलोमीटर अंतर पगेती चालतो गेच। कतरा? 400 किलोमीटर। 400 किलोमीटर पगेती चालू आहे की सोपा वाचेचा। जवळपास 14 दन भियार पदयात्रा चालली। 14 दन, 14 दन भिया जो कोण पगेती चालतो गेच आणि दी दन होता आझाद मैदानामध्ये भेटोच। आणि जे निवेदनचं आपलं जे ST आरक्षणाचं जे आपण लढा उभो करमेलेचा हाऊ जे निवेदनचं भिया स्वतःवर हातेती आपण जे महाराष्ट्र मुख्यमंत्रीचं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब और हाते में निवेदन दिनोच। तो देखो भिया समाज सर्व कधीतरी तळमळच भियान वाटेन खूप काही अडथळा आहे, घणे लोक विरोध किदे, जोमत केला गे, पण तरी भिया वात ठरावली होतो की मग मार हातेती स्वतः निवेदन गोरमाटी समाज सारू माननीय देवेंद्र फडणवीस जी यार मुख्यमंत्री हाते में देवाळो छु आणि भियावर पदयात्राचा कोण सक्सेसफुल किदोच। 14 दन चालतो गे आणि देवेंद्र फडणवीस साहेब हाते में और निवेदन दिनोच। तो भिया विचारा की भिया તમાर पदयात्रा कशा पद्धतीत हुई, તમે काही अडथळा आहे, काही काही लोक सपोर्ट कसो मळो, नाशिक मी भियासोबत काही वात घडगी ती कच वो सेवा ते बद्दल थोडा भिया ती चर्चा करा। भिया जय सेवालाल, તમારે से नाम वगैरे को आणि काय काय તમારા सोबत वाटेन काय काय घडो कसो सपोर्ट मळो याबद्दल थोडा मनोगत व्यक्त करो તમારો।
सारीन मार सर्वप्रथम जय सेवालाल. मार नाम सचिन एकनाथ चव्हाण, मैं प्रोफेसर छु कॉलेज पर. तो मार जे पदयात्रा थी वो 11 तारीखेन चालू हुई थी. 11 तारीखेन जन चालू हुई मन सारे लोग वाट लगाना आते तालुकार मोठे मोठे नेता वो कह रहे थे की तू जो मत आंग आंग थोडा वातावरण चिकळ मेलोच आदिवासी भी पदयात्राचा बंजारा विरोधे में लक्की जाधव करने कोईतरी छ व्यक्ती वो घणो तिरस्कार ती आपण बोल रहे तू जायस मत कलागो. मग लागो मग बंजारा छोरा छु, बंजारा की घाबरे नहीं आवे तो इतिहास की हमारो इतिहास ही ये तलवारे रक्ती ती लको की हम के नहीं घाबरे आळाची एक लकडी लेता मग निकलो. समाजे जत जत तांडा आहे ते रास्ताना वो तो सारी जागा हमार स्वागत किदे. वो तो भव्य दिव्य लोक आए, 150 400 500 लोक आए, स्वागत किदे, हमार शब्द सांभळे, हमार कौतुक किदे आणि हमें प्रोत्साहन बढ़ाए. नाशिकेन थोडंसं का पोलीस डिपार्टमेंट एवढे ती उन्हें थोडा न कळत न कळत उन्हें ये पण पोलीस डिपार्टमेंट महाराष्ट्र भी खूप खूप धन्यवाद मानू जे मन 400 किलोमीटर आते ते होते मार सोबत रे आणि व्यवस्थित मार यात्रा पुरी कराय. पण मग जन मुंबईन पूछो जन मग इगतपुरीन पूछो, इगतपुरी वो लकी भाऊ जाधव हीच वो तर मग सेवालाल महाराजेर झेंडा गाडो, सेवालाल महाराजेर मंदिरचं, सेवालाल महाराजेर मोठो इतिहास इगतपुरीनं जे घाटांची देवी करण जे जे घाटांची देवीचं उ सेवालाल महाराज होतं. म्हणजे जत जत आदिवासी लोक होतं आपण बी एक आदिवासीचा ही हमोन प्रूव्ह करून दाखवा दिले की 400 किलोमीटर हमार भाव कायचीचा थोडसे वाते ना हमारा पक्ष पगेन सूजन आहे मुळे रक्तेर घाट आहे की ती पगे मग तो आचो प्रकार हमारो ट्रीटमेंट हेगो होतं. और बाद हम आजी यात्रा चालू की दे वो तो जाता हमें नानू केवागे की सीएम साहेब के नहीं भेटे नहीं, अधिकारी लोग के कैबिनेट मंत्री सुद्धा कियो की मला कंदू चुका तो सीएम साहेब भेट सके नहीं. पण सेवालाल महाराज कृपा आपल्या पात्रीच की सीएम साहेब हमें परमेदन भेटो, हमार निवेदन लिदो, हमारा वेता भी सांभळो आणि बाकी बाकी मिनिस्टर भी हमें भेटे. तो मार गोर बंजारा भाई आत्राच खेळू की जे चळवळ चालू की देजा ही फक्त थांबो मत. यात्रा मेसेज मन मंत्रालय ती मळो की तम कंटिन्यू रकाडो, तमेन मळे सही रेवाळो कोनी.
तो भाईयो देखो, भाईन जो खूप काही वाटेन अडथळा आहे. घणे लोक के लागे की सीएम साहेब तोन भेट सकेनी, सीएम साहेब केनीच भेटेनी, पण भाई ठरा मेलतो की म गोरमाटीर आवलाद छू, म्हणजे पगेती निकळो छू 14 ने मै बी सीएम साहेब हाते में निवेदन द्यावो छू आणि म बी वन भेटे साई जायज वाळो कोनी. खूप काही वाटेन अडथळा आहे, पण गोरमाटीर आवलादच जे काही बी ठरालच वो वात पूर्ण करण वताळच. तो भाई जो कोण वो वात सारी पूर्ण करण वताळच आणि निवेदन सीएम साहेब हाते दिनोच. तो वत उंदून एक मेसेज મળો की हाई लढा आपल्याला आता थमाडेर कोनी, आरक्षण आपल्याला 100% मळेवाळोच, पण हाई लढाई आपल्याला जो कोण लढतू रेवाळोच. हे आरक्षण काही एक दी मोर्चा हेगे, एक दी आंदोलन हेगे आणि लगेच मळेवाळो कोनी. आपल्याला वारंवार हाई लढाई लढू लागे आणि गोरमाटीर जी हाई लढाईचं हाई लढाई जितू लागे, आरक्षण आपल्याला 100% मळेवाळोच. करतानी असेच नवनवीन व्हिडिओ देखे जर तुम हमारा gor VR news YouTube channel subscribe करो, लाइक करो, कमेंट करो आणि तमार प्रतिक्रिया नक्कीच कमेंट में कळान जाओ की भाऊ बद्दल तमेन दी शब्द काय व्यक्त करताय. जय गोर, जय सेवालाल.